पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र नृसेवाडीतील मंदिरात महाअभिषेक भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नृसेवाडी येथील दत्त मंदिरात ग्रामस्थांतर्फे महाअभिषेक करण्यात आला यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्य लाभावे व जगभरात भारताचा नावलौकिक वाढावा अशी प्रार्थना श्री दत्तशरणी करण्यात आली यावेळी माजी सरपंच धनाजीराव जगदाळे म्हणाले कर्तबगार नेतृत्व म्हणून मोदींच्या नेतृत्वाकडे पाहिले जाते या देशाचे कर्तबगार असे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब त्यांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होत आहे यानिमित्तानं या सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराला आज या ठिकाणी दत्त महाराजांच्या चरणी अभिषेक केला आणि त्यांना दीर्घ आयुष्य मिळवं अशी प्रार्थना या ठिकाणी केली या कार्यक्रमासाठी आमचे सरपंच गवळी वहिनी गवळी दौ, साहेब त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे उपसरपंच कांबळेवैनी आणि माजी उपसरपंच रमेश मोरे सर्व आमचे सदस्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत या सर्वांच्या मनपूर्वक शुभेच्छा यावेळी उपसरपंच रमेश मोरे म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील धार्मिक स्थळांसाठी विशेष योगदान दिले आहे त्यांच्यासारख्या कणखर नेतृत्वामुळे देश आत्मनिर्भर बनला आहे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे त्यानिमित्त आमचे सरपंच डेप्युटी सरपंच सदस्य सर्व ग्रामस्थ यांनी मिळून दत्तचार्जी प्रार्थना केली त्यांना थे उदंड आवेश लावो आणि असंच कार्य करत राहो ही शुभेच्छा त्यांना देऊन थांबतो आज देशाचे कर्तव्य कर्तव्यकार प्रधानमंत्री अखंड जगाचे नेतृत्व करणारे आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त एक नृसिंहवाडी ग्रामपंचायतकडून गृ गु ग्रामपंचायत सरपंच श्री चेतन गवळी उपसरपंच विद्याते कांबळे आमचे आदरणीय नेते धनाजीदादा जगदाळे ज्येष्ठ सदस्य तानाजी काका निकम रमेश सुतार व सर्वच ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांना चांगलं आयुष्य लाभून दे अजून त्यांनी जगाचं नेतृत्व करून देत अशी प्रार्थना आम्ही आज दत्त महाराजांची चरणी केली आहे आणि इथून पु पुढेही आम्ही पंतप्रधान मोदींच्या विचारानं त्यांचं जे जे न थकता अठरा अठरा तास काम आहे ते प्रेरणा देतं त्या प्रेरणाठेऊनच या नरसिंहवाडी ग्रामपंचायतचं कामकाज इथून पुढं आम्ही करणार होतो करणार आहोत एवढ्याच शुभेच्छा देतो कोटी ब्रह्मांड नायक राजा गिराज योगिराजराज सरस्वती सर महाराज या आशीर्वादाने आज भारत देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सवी वर्ष वाढदिवस आहे त्यानिमित्त समस्त ग्रामस्थांच्या वतीने नसिमवारीचे सरपंच आघाडीचे नेते आदरणीय धनाजीराव जगदाळे साहेब त्याचप्रमाणे उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आज दत्तचरणाच्या ठिकाणी आपल्या चरणाशीर्वादानं दत्त, दत्त महाराजांच्या कृपाप्रसादानं ही जी काही अभिषेक सेवा करून त्यांना उदंड निरामय दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं ही सगळीच्या आपल्या चरणी आणि आपल्या चरणाच्या आशीर्वाद मिळावे ही प्रार्थना केली त्याप्रमाणे त्यांना उदंड निरामय दीर्घ आयुष्य लाभो यावेळी अभिषेक विधीचे पौरोहित्य अनंत पुजारी यांनी केले यावेळी सरपंच चेतन गवळी उपसरपंच विद्या कांबळे तानाजी निकम विनोद पुजारी शिवराज जाधव मंगेश पुजारी रवींद्र अनुजे सागर धनवडे उत्तम पवार रमेश सुतार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते